मिरज तालुक्यातील अवकाळी पावसामुळे हातातोंडाला आलेलं आंबा पीक वाया गेलं. 8 गावांना फटका, भाजीपाला, फळांचे सुमारे 3 कोटींचं नुकसान. 22 एप्रिल आणि 23 एप्रिल या 2 दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे मिरज तालुक्यात प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली. वादळी आणि अवकाळी पावसाने परिसराला चांगलेच झोडपल्याने फळ आणि शेतीमाल वाऱ्याने जमिनीवर पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. मिरज तालुका कृषी विभागाकडून भाजीपाला आणि फळांचं झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहेत. यामध्ये भाजीपाला, केळी, आंबा, चिक्कू, द्राक्ष पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. टाकळी, नरवाड, मल्लेवाडी, बेळंकी, सलगरे, मालगाव, बुधगाव व आरग येथील अंदाजे 180 शेतकऱ्यांचे 73.85 हेक्टरचे नुकसान झाले आहे. वादळी पावसामुळे फळे जमिनीवर पडून हातातोंडाला आलेलं पीक वाया गेलं आहे. 180 शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं नुकसान जवळपास 2 कोटी 92 लाखांच्या वर एवढ्या रकमेचं नुकसान झालं आहे. सदरची माहिती मिरज तालुका कृषी विभागाच्या वरिष्ठांनी दिली आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्वाधिक नुकसान हे केशर आंबा या फळाचं झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.